सत्तर फूट रोडवरील भाजी विक्रेत्यांना हटविल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा माजी आमदार नरसय्या आडम यांनी दिला आहे.
बुधवारी लालबावटा फेरीवाला चारचाकी व खोकेधारक श्रमिक संघटना सीटू संलग्नच्या वतीने सत्तर फूट भाजी मंडईवरील विक्रेत्यांच्या अतिक्रमणाविरोधात माजी आमदार नरसय्या आडम, माकपचे जिल्हा सचिव युसुफ शेख व संघटनेच्या अध्यक्षा माजी नगरसेविका नलिनी कलबुर्गी यांच्या नेतृत्वाखाली सत्तर फूट भाजी मंडईपासून ते संत तुकाराम चौक, पाथरूड चौक, पोटफाडी चौक, सिव्हिल चौक, रंगभवन मार्गे जिल्हा परिषद पूनम गेट येथे मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे जाहीर सभेत रूपांतर झाले. माजी आमदार नरसय्या आडम यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर महानगरपालिकेचे प्रशासक तथा आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना शिष्टमंडळाद्वारे निवेदन देऊन भाजीपाला विक्रेत्यांच्या समस्यांसंबंधी सविस्तर चर्चा करण्यात आली. या चर्चाअंती आयुक्तांनी अल्पावधीतच संबंधित विभागांची बैठक घेऊन सकारात्मक निर्णय घेण्यासंबंधी आश्वासित केले. यावेळी शिष्टमंडळात माजी नगरसेविका नलिनी कलबुर्गी, खाजा करजगी, अनिल वासम, रुक्मिणी कवळे, शांताबाई कोळी, चांद शेख, जाफर शेख, सादिक बागवान, उर्मिला वाघमारे आदींची उपस्थिती होती.
तेच बंद केलेलं आहे सरकारने. अशा पद्धतीनं महापालिकेच्या आयुक्ताला समजावून सांगितलं. सात आठ विक्रेते होते, त्यांनीही सांगितलं. त्यांनी सांगितलं तुम्ही फाशी द्या, आम्ही चिप्पा मार्केटमध्ये जात नाही. चिप्पा मार्केटमध्ये जाणं म्हणजे आम्ही आत्महत्या करण्यासारखं आहे.
सदर मोर्चा यशस्वी करण्यासाठी नरेश दुगाने, राजेश काशीद, विजय हरसुरे, जावेद सगरी, बजरंग गायकवाड, मोहन कोक्कुल, युसुफ शेख, हरीश पवार, अमीन शेख आदींनी परिश्रम घेतले.